नमस्कार, परत एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे kirtisrecipe&vlog. तर तुम्हाला हे माहिती आहे का की शेवगा हा आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आणि किती गुणकारी आहे? तर तेच आजच्या रेसिपीद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या पानाची भाजी. तर हे शेवग्याच्या पानाची भाजी आपण बनवणार आहोत. तर ही भाजी आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी खूपच गुणकारी आहे. तर ती भाजी कशी करायची, तर तेच मी आजच्या रेसिपीमध्ये तुमच्याशी अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर अगोदर आता आपल्याला शेवग्याच्या पानाची भाजी म्हणजे शेवग्याचे पान आपल्याला तोडून झाडावरचे ताजे ताजे आणायचे आहेत, कवळे कवळे. तर चला मग अगोदर आपण भाजी घेऊन येऊया.
तर आता मी चाललेले आहे शेवग्याची भाजी तोडून आणण्यासाठी झाडावरची ताजी ताजी. तर चला आता मी टेरेसवर आलेले आहे. तर मी शेवगा हा काय केलेला आहे, घराच्या पाठीमागे म्हणजे आम्ही लावलेला आहे आणि तो शेवगा एवढा उंच झालेला आहे की जवळपास तिसऱ्या मजल्यावरून बघा आम्हाला हा शेवगा शेवग्याच्या शेंगा वगैरे काढता येतात. आणि मी पण आता टेरेसवरूनच भाजी तोडत आहे. तर तुम्हाला दिसत असेल शेवगा किती उंच झालेला आहे. आणि शेवगा हा कंपाऊंडच्या बाहेरून मी लावलेला आहे आणि घराच्या असं पाठीमागं लावलेला आहे. तर बघा हे तिसऱ्या स्लॅबवरून म्हणजे आम्हाला हा शेवग्याच्या शेंगा वगैरे काढता येतात. आणि इथं बघा स्वरा पण माझी म्हणजे मला भाजीत शेवग्याच्या पानांची भाजी तोडू लागत आहे. तर बघा पिल्लू किती छान भाजी तोडतंय. आणि मस्त मी अशी जी शेंडे कवळे कवळे जी फुटलेले आहेत, तर नवीन पालवी फुटलेली, तर आपल्याला कवळी कवळीच भाजी घ्यायची आहे. तर बघा मी मस्तपैकी अशी मी आणि स्वराने इथं भाजी छानपैकी अशी तोडलेली आहे.
आणि निब्बर पानं घ्यायची नाहीत आपल्याला, कवळी कवळीच भाजी घ्यायची आहे. तर आता इथं मी भाजी घेऊन खाली आलेली आहे. तर आता बघा ही इथं मी एवढी भाजी ही तोडून कवळी कवळी आणलेली आहे आणि ती आपल्याला चांगली अशी झटकून घ्यायची आहे, कारण कसं याच्यावर जाळी वगैरे किंवा असं मावा वगैरे काही असला तर आता शक्यतो काही विघ्न वगैरे नसते, कारण कसं आता पावसाळा सुरू झालेला आहे तर त्यामुळे त्याच्यावर काय असे विघ्न वगैरे काहीच नाही. आणि ही भाजी आता आपल्याला अशी त्याचे पानं पानं अशी तोडून घ्यायची आहे. तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते तर तशीच आपल्याला भाजी ही तोडून अशी घ्यायची आहे, निसून घ्यायची आहे. तर आता आपण पाहणार आहोत शेवग्याच्या पानामध्ये, फुलांमध्ये आणि शेंगांमध्ये, म्हणजे शेंगा, पानांची भाजी आणि फुलांची भाजी. तर फुलांची पण भाजी खूप छान होते. जशी की आता मी आज पानाची भाजी बनवून दाखवणार आहे, अगदी तशीच ती पण भाजी बनवली जाते. तर मी ती पण रेसिपी नक्कीच तुमच्याशी एकदा शेअर करेल. तर याच्यामध्ये काय काय विटॅमिन्स आहेत आणि त्याचा आपल्या आरोग्यासाठी कशासाठी काय काय फायदा आहे तर ते मी तुम्हाला अगदी सविस्तर सांगते. शेवग्याच्या पानामध्ये, फुलांमध्ये, शेंगांमध्ये जर कोणाला मधुमेह, रक्तातील साखरेचे जर प्रमाण नियंत्रित जर साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्याचे काम अनेक गुणधर्म हे शेवग्यांच्या पानामध्ये, फुलांमध्ये, शेंगांमध्ये हे कसं बरेच असे गुणधर्म आहेत. साखरेचे प्रमाण किंवा मधुमेह हे कमी करण्याचं काम करते. शेवग्याची पाने आपल्याला कुठेही अगदी सहज मिळून जातात. शेवगा हा आरोग्यासाठी खूपच गुणकारी आहे. शेवग्यांच्या शेंगा आपण कधीही त्याची आमटी करतो किंवा आमटीमध्ये टाकतो, वरणात टाकतो किंवा अशी नुसती शेंगाची भाजी पण करतो किंवा शेंगा फ्राय करतो. शेवग्याची फुले आणि पानांचाही आरोग्याला आपल्या खूप फायदा होतो. शेवग्यांच्या पानांची भाजी आपल्या शरीरासाठी अतिशय पोषक आहे. जर कोणाला शुगर असेल तर त्यांनी शेवग्यांच्या पानाची भाजी किंवा शेवग्यांची पाने टाकून जर चहा बनवून प्यायला सुरुवात केली तर नक्कीच फायदा होईल. त्याला आपण ड्रमस्टिक चहा म्हटलं तरीही चालेल. शेवग्याच्या चहामध्ये शेवग्यांची पानं टाकून जो आपण चहा जर करून दिला तर त्या चहामध्ये डायुरेटिक गुणधर्म असतात, त्यामुळे वजनही कमी होण्यास नक्कीच मदत होईल. रक्तदाबही कमी करण्यासाठी शेवगा हा खूप फायदेशीर आहे. शेवग्याच्या पानामध्ये व्हिटॅमिन सी असते. रोगप्रतिकार शक्ती मजबूत करण्यासाठीही शेवग्याची पाने उपयोगी असतात. शेवग्याच्या पानामध्ये अँटीऑक्सिडंट्स असल्याने शरीरातील इन्फ्लेमेशन आणि ऑक्सिडेटिव्ह ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करून त्वचा आणि केसांची गुणवत्ता सुधारण्यास शेवगा हा खूप मदत करतो. त्यामुळे शेंगाची ही भाजी अवश्य खायलाच पाहिजे किंवा शेवग्यांच्या पानाची, फुलांची भाजी ही नक्कीच अवश्य खायला शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. तर शेवगा हा खूपच आपल्या शरीरासाठी आणि आरोग्यासाठी गुणकारी पण आहे. तर नक्कीच एकदा तुम्ही शेवग्याच्या पानाची, फुलांची, शेंगाची भाजी नक्कीच आवर्जून अधूनमधून खात राहायचं. तर ती खरंच आपल्या आरोग्यासाठी खरंच खूपच गुणकारी आहे. तर मी अगदी तुम्हाला सोपी रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला फक्त म्हणजे पानाची भाजी कशी बनवायची आणि पानाची भाजी ही आपल्या शरीरासाठी किती गुणकारी आहे, किती फायदेशीर आहे, तर तेच सांगणार आहे. तर बघा इथं आता मी पूर्ण ही अशी भाजी निसून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ह्या अशा काड्या बघा निघलेल्या आहेत. तर त्या काड्या आपल्याला बाजूला काढायच्या आहेत आणि कवळे कवळे पानं असे तोडून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला किती भाजी करायची आहे तर तेवढीच आपल्याला आधी निसून घ्यायची आहे.
आता इथं बघा ही मी पूर्ण शेवग्याच्या पानाची जी म्हणजे पानाची जी भाजी आहे तर मी ही पूर्ण अशा फांट्या आणल्या होत्या आणि त्याची हे बघा अशी निसून घेतलेली आहे. तर याच्या सगळ्या जी काड्या काड्या होत्या तर त्या काड्या आपल्याला पूर्ण काढायच्या होत्या. आणि जरी अशा छोट्याली काड्या राहिल्या तरी काही हरकत नाही, कारण हे कसं कवळी भाजी आहे तर भाजी घेताना आपल्याला कवळीच घ्यायची आहे. तर चला आता ही भाजी पूर्ण निसून घेतलेली आहे निवडून. तर आता ही भाजी आपल्याला लगेच धुवून घ्यायची आहे. तर इथं मी एक कढई घेते आणि त्याच्यामध्ये ही भाजी टाकते आणि ही नळाला आता खळखळ चांगली धुवून घ्यायची आता ही भाजी आपल्याला. अशी खळखळ हाताने कशी धुवून घ्यायची. आणि ही भाजी कसं अशी पाण्यात खाली हे होत नाही, अशी वरच तणंगते, अशी म्हणजे तरंगते. तर हे बघा अशी हाताला कशी चिटकते, तर ती पाण्याच्या वरच अशी आधार राहते. आणि ही आता लगेच आपल्याला एका डिशमध्ये घ्यायची आहे, नितळण्यासाठी ठेवायची. ही पानं खूप असे हलके असतात वजनाला, तर त्यामुळे ती भाजी अशी बघा कढईमध्ये पाण्यात खाली अजिबात अशी पानं वगैरे खाली तळाला एक पण पान राहत नाही, तर सगळे पाण्याच्या वरच असे तरंगतात. तर हे पाणी आता आपल्याला वतून द्यायचं आहे.
आता इथं आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅस चालू करून कढई गरम करायला ठेवायची आहे. आणि इकडं बघा, मी थोडीशी मूग डाळ पण अशी पाण्यात अगोदरच पाण्यात अशी भिजत घातलेली आहे, कारण ही आपल्याला डाळ भिजवून घ्यायची आहे. मुगाच्या डाळीच्या ऐवजी जर तुम्हाला हरभऱ्याची डाळ जर टाकायची असेल किंवा उडदाची, तर तुम्ही ते मुगाच्या डाळीऐवजी कोणतीही डाळ वापरली तरी चालते. इथं थोड्याशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि थोडंसं मीठ घालून बारीक करून घ्यायचं आहे. याच्यात थोडंसं मीठ घालायचं. आता कढई गरम झालेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला थोडंसं भाजीपुरतं 2 पळ्या तेल घालायचं आहे. आता इथं तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आपल्याला लगेच घालायची आहे अर्धा चमचा जिरे, नंतर घालायचे आहे अर्धा चमचा मोहरी. आणि जिरे मोहरी आपल्याला चांगली कडकडीत अशी म्हणजे तळून घ्यायची आहे. नंतर घालायची आहे आपण जी ही हिरवी मिरची घेतलेली आहे तर ती बारीक करून घेतलेली आहे, तर ही हिरवी मिरची आता आपल्याला तेलामध्ये लगेच घालून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीच्या ऐवजी जर तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. नंतर घालायची आहे थोडीशी हळद, पाव चमचा, आणि नंतर आपल्याला हे चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं. हिरवी मिरची आहे ती तेलात आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे, तर चांगली परतलेली आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला लगेच घालायची आहे ही शेवग्याचे पानं, जे आपण ही भाजी निसलेली आहे तर ती. आता याच्यामध्ये लगेच घालायची ही मूग डाळ. तर यातलं मी वरचं पाणी नितळून घेतलेलं आहे, तर ही डाळ लगेच आपल्याला याच्यामध्ये भाजीत घालून घ्यायची आहे. नंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर मीठ जास्त घालू नका, कारण आपण हिरवी मिरची मिक्सरला बारीक करताना त्यामध्ये पण मीठ घातलेलं होतं. तर आता आपल्याला हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. थोडासा वाढवला तरी चालेल, पण जास्त नका वाढवू. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे.
आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी पटकन तयार होते, अगदी झटकीपट. आता शेवगा कसं कोठेही कोणाकडे पण शेवगा असा लावलेला असतो आणि आता शेवग्याला कसं नवीन पालवी फुटलेली असते, तर त्यामुळे आताची भाजी अशी कोवळी कोवळी अशी शेंडे फुटलेले असतात. तर आपल्याला कोवळीच भाजी घ्यायची आहे ही भाजी बनवण्यासाठी. आणि ही भाजी अशी आरोग्यासाठी खूपच अशी म्हणजे बहुगुणी म्हणजे फायदेशीर आहे, केसासाठी पण आहे, ज्याला शुगरचा त्रास आहे तर त्यांच्यासाठी देखील ही खूपच म्हणजे फायदेशीर भाजी आहे. त्यांना नक्कीच म्हणजे अवश्य ही भाजी खायला द्यायला पाहिजे. ज्यांना शुगर आहे, आणखी कोणाचं म्हणजे ज्याचं जास्त वजन आहे तर हे वजन कमी करण्यासाठी पण ही भाजी अशी म्हणजे खूपच अशी म्हणजे मदत करते. तर ही भाजी एकदा अवश्य करून खा आणि खूपच ही आपल्या आरोग्यासाठी गुणकारी आहे आणि पटकन होते पण, आणि खायला अशी कडसर वगैरे बिलकुल लागत नाही. ही सेम भाजी अशी आपण मेथीची जशी भाजी करतो तर अगदी मेथीच्या भाजीसारखीच ही भाजी खायला लागते आणि खूपच अशी चवदार लागते. आणि या शेवग्याच्या पानांमध्ये कसं सी विटॅमिन्स आहे, तर त्यामुळे ही भाजी नक्कीच खायलाच पाहिजे. ही आरोग्यासाठी खरंच खरंच अशी म्हणजे खूप फायदेशीर आहे. तर नक्कीच एकदा तुम्ही ही भाजी नक्कीच बनवून खा आणि लहान मुलांना मोठ्या माणसांना आवर्जून द्या. आणि ही भाजी कशी लागते तर मला नक्कीच कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. अगदी खूप सोपी रेसिपी आहे आणि अगदी खूप सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी शेअर करत आहे, अगदी झटकीपट होते. आणि आता एवढा म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही नक्कीच ही एकदा भाजी बनवून बघा आणि रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. जर रेसिपी माझी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जी बेल आहे तर ती बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे मी रेसिपी अपलोड केलेला सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. काळजी घ्या स्वतःची आणि सर्वांची पण.